गणेश मंडळाचा स्तुत्य उपक्रम. धनसळ येथील जय बिरसा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल मराठी शाळा धनसळ येथील शाळा व परिसर श्रमदानातून स्वच्छ करून एक नवा आदर्श इतर गणेश मंडळ, तरुण व गावकऱ्यांपुढे ठेवला आहे. पुसद परिसरात ढगफुटी सदृश पावसाने अनेक भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातून धनसळ गाव सुटले नाही. या गावातील शेतात, घरात पुराच्या पाण्याने थैमान घालून खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले. या पाण्याची झळ येथील जिल्हा परिषद शाळेला देखील सोसावी लागली. पुराच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात कचरा शाळेत व मैदानात वाहत आला. शाळेची एक भिंतही कोसळली. पुरात वाहून आलेल्या गाळ, कचऱ्याचे, झुडुपांचे ढीग, दगड धोंडे शाळा व मैदानात जमा झाले होते. ते पाहून शिक्षक अवाक झाले. विद्यार्थ्यांना उभे राहायला देखील जागा कुठे शोधावी असा प्रश्न पडला. काही सुचेनासे झाले. त्यावेळी आपत्कालीन व्यवस्थापनात सदैव अग्रेसर असणारे जय बिरसा गणेश मंडळ धनसळचे सुनील बुरकुले, माधव खोकले, लक्ष्मण खुपसे, कृष्णा बाभळे, विलास सातपुते, पांडुरंग खोकले, पिंटू बोलके, विलास मिसे, नारायण मिरासे, गणेश बाभळे, गजानन सातपुते या तरुण कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन अल्पावधीतच संपूर्ण शाळा व परिसर श्रमदानाने स्वच्छ केला. शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी धनश्री चक्करवार, कुमारी वंदना निळकंठे, कुमारी वर्षा तगलपल्लेवार, कुमारी अर्चना सटारे, कुमारी मुक्ता धर्माळे, श्री शशिकांत डाखोरे यांनी त्यांच्या कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा करीत प्रजासत्ताक दिनी मंडळाचा सत्कार करण्याचं आश्वासन त्यांना दिलंय. मंडळाच्या स्तुत्य उपक्रमाचे संपूर्ण गाव स्तुती करत असून हा आदर्श इतर मंडळांनीही घ्यावा असे आवाहन केले आहे.